श्री नवनाथ कथासार अध्याय पंधरावा. कानिफा मारुतीचे युद्ध, कानिफाचे श्री राज्यात गमन. हा अध्याय नित्य ऐकला असता घरातले व बाहेरचे कलह आपोआप मिटतील. सर्वजण शांतीने, सुखाने व निर्भयपणे राहू लागतील. अध्यायाला सुरुवात होते. इकडे गोरक्षनाथ व कानिफनाथ या दोघांनी बद्रिकाश्रमात बारा वर्ष तपश्चर्या केली. तपश्चर्या पूर्ण झाल्यावर दोघे निरनिराळ्या दिशेने आपापल्या गुरूचा शोध करण्यासाठी निघाले. पण गुरूचा शोध कोठेही न लागल्यामुळे ते दोघे अस्वस्थ झाले. त्यांचे प्राण कंठाशी आले. गुरूच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अरू ओघळू लागले. अशा स्थितीत ते देशोदेशी निरनिराळ्या ठिकाणी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलापट्टणास आला. त्या गावच्या वेशीजवळ त्याने मुक्काम केला. तेथल्या गावच्या रक्षकांनी अलख म्हणून त्याला नमस्कार केला. तेव्हा गोरक्षाने त्यांना मच्छिंद्रनाथाबद्दल विचारले. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण जालिंदर नावाचा एक गोसावी आला होता. तो सूर्यासारखा तेजस्वी होता. आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा राहत होता. तो रानावनातून गवत आणून गावातील गायींना खायला घालत असे. तो येथे सुमारे एक वर्ष राहिला होता. पण पुढे तो केव्हा व कुठे गेला हे आम्हाला कळले नाही. परंतु आता या गावात तो सहा वर्ष झाली नाही. त्या रक्षकांनी सांगितलेली हकीकत ऐकून ते वेश पालटून येथे आले होते की काय अशी कल्पना त्यांच्या मनात येऊन गेली. नंतर तो गावात भिक्षेला गेला. तो घरोघर भिक्षा मागत फिरत असता जेथे जालिंदरनाथास पुरले होते तेथे गेला व त्याच्या तोंडून अलख असा शब्द येताच आतून जालिंदरनाथाने आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश म्हणून त्यांचे नाव विचारले. तेव्हा तो आतून म्हणाला, मला जालिंदर म्हणतात. तुझे नाव काय आणि तुझा गुरु कोण? तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले, माझा गुरु मच्छिंद्रनाथ व मला गोरक्षनाथ म्हणतात. मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली असे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालिंदरनाथाने त्याला घडलेली हकीकत सविस्तर सांगितली. ती ऐकून गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचा समूळ नाश करून टाकण्यासाठी जालिंदरनाथाजवळ आज्ञा मागू लागला. पण पुढील भविष्य जाणून जालिंदरने त्याला असे करण्यास मनाई केली. तो म्हणाला, सध्या तू त्या भरीस पडू नको, पण तुझी व माझा शिष्य कानिफ यांची जेव्हा भेट होईल तेव्हा त्याला मात्र तू हे सर्व वृत्त सांग. तो येथे येऊन हर प्रयत्नाने नाथपंथाच्या उत्कर्षासाठी राजाला आपलेसे करून मला येथून बाहेर काढील व हा पंथ वाढवील. तेव्हा हे सर्व नीट लक्षात ठेवून आता तू तीर्थयात्रेत जा. मग गोरक्षनाथ फिरत फिरत जगन्नाथास गेला. इकडे कानिफनाथ गावोगाव उपदेश करीत चालला होता. अनेक लोकही त्याचे शिष्य होत होते. गावोगावचे सातशे शिष्य जमा झाले. मग ते फिरत फिरत श्रीराजाच्या जवळ जाऊन पोहोचले. श्रीराज्यात कोणी पुरुष सहसा वाचू शकत नाही हे सर्वांना माहीत होते. त्यामुळे कोणी पुढे जायला धजेना. पण कानिफनाथाचा रोख श्रीराज्यात प्रवेश करण्याचा दिसल्यावर सर्व शिष्यमंडळी घाबरून गेली. पण पुष्कळांची अशी श्रद्धा होती की गुरूचे पाय धरल्यावर जीवाचे भय कशासाठी? तन मन धन सर्व आपण पूर्वीच ह्याला अर्पण केले आहे. मग आता जीवाच्या आशेने व्रतभंग करणे योग्य नव्हे. सर्व लोक घाबरल्याचे कानिफाच्या लक्षात आले. मग त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकून दिशाबंधन केले. त्यामुळे श्रीराज्याचा मार्ग मोकळा झाला. शिवाय बाकीच्याही सर्व शिष्या भारून टाकल्या. त्याला असे करण्याचे दोन कारणे होती. पहिले म्हणजे शिष्य पळून जाऊ नयेत व दुसरे म्हणजे मारुतीचा भुभुकार तेथपर्यंत पोहोचू नये. याप्रमाणे सर्व व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यांना जवळ बोलावून सांगितले, मला आता श्रीराज्यात जायचे आहे. पण तो देश फार कठीण आहे. तेथे मारुती नेहमी भुभुकार करीत असतो. त्यामुळे कोणीही पुरुष तेथे वाचू शकत नाही. पुढचे सर्वच देश कठीण आहेत. तरीही त्या देशात यात्रा करून याव्या अशी माझी फार इच्छा आहे. जालिंदरनाथ गुरूंच्या चरणी माझा खरा विश्वास आहे. धोका न होता सर्व अडचणी पार पाडून मी सुरक्षित परत येईन. तर याबाबतीत तुमचा काय विचार आहे? ज्यांची गुरूच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझ्याबरोबर निसंशय मनाने यावे. ज्यांचा आपल्या जीवावर विश्वास नाही आणि ज्यांना जीवलोभ असेल त्यांनी खुशाल घरी परत जावे. कानिफनाथाने असे सांगितल्यावर त्यांच्या सातशे शिष्यांपैकी फक्त सात जण त्यांच्याबरोबर राहिले व बाकीचे सर्व परत जाण्यास निघाले. ते गुपचूप परत जाणार होते, पण त्यामुळे मूर्खपणा मात्र पदरी आला असता. गुरुजींनी अंतर ओळखून आपण होऊन स्वखुशीने जायला परवानगी दिली हे पाहून त्यांना फार समाधान वाटले. ते आनंदाने परत निघाले. परंतु ते गावाच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस गेले असतील नसतील तो तेथे स्पर्शास्त्राने ते जमिनीला चिटकून बसले. मग हाताने पाय सोडवण्याचा ते प्रयत्न करू लागले, पण त्यामुळे त्यांचे हातही जमिनीला चिटकले. इकडे कानिफनाथाने सात शिष्यांना बोलावले व सांगितले, तुम्ही तिकडे जाऊन ते जे ओणवे होऊन चिटकले आहेत. त्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवा. गुरूंची आज्ञा होताच ते सात जण बाकीच्यांचा शोध घेत तेथे गेले. त्या सातांना पाहताच बाकीच्या सर्वांना लाज वाटली. त्यांनी आपल्या माना खाली घातल्या. मग त्यांनी त्यांची खरडपट्टी काढून गुरूने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले. तेव्हा ते दगडही त्यांच्या पाठीला चिटकले. ते मुक्त होण्यासाठी रडतच प्रार्थना करू लागले. ते पाहून सात शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून येथे खुशाल राहा. गुरुजी देश पाहून आल्यावर तुम्हाला सोडवून नेऊ. संकट आल्यावर जर पळ काढायचा तर मग गुरु कशाला करायचा? जशी क्रिया तसे फळ असते.
सर्वांनी त्या साथाजवळ क्षमायाचना केली. आम्हाला गुरूची प्रतापशक्ती कळली. आता आम्ही प्राण गेला तरी गुरुचरण सोडणार नाही असे सांगितले. त्यांची ही विनवणी शिष्यांनी कानिफाच्या कानी घातली. ती ऐकून कानिफाचे अंतःकरण द्रवले. त्याने लगेच विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने सर्वांना लावताच त्यांची सुटका झाली. मग त्या सर्वांनी गुरूंचे पाय धरले. पुढे सर्व शिष्यांसह कानिफा श्रीराजाच्या वेशीवर जाऊन तळ देऊन राहिला. इतक्यात एक चमत्कार घडला. मारुती भुभुकार करण्यासाठी सेतुबंध रामेश्वराहून रात्री त्या श्रीराज्यात जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सीमेत अडकला. पण महाबलाढ्य मारुतीने त्या अस्त्राला दाद दिली नाही. तो त्यांच्या वस्तीपर्यंत येऊन पोहोचला. तेव्हा स्पर्शास्त्राची योजना पाहताच येथे कुणीतरी प्रतापी वीर असला पाहिजे असे त्यांच्या मनात आले. सीमेजवळ येताच त्याला नाथपंथाचे लोक दिसले. त्यांना पाहून मारुतीला वाटले की आपण मोठ्या कष्टाने श्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथाला हे लोक उपदेश करून त्यांचे मन वळवतील. मग तोही त्यांच्याबरोबर परत येईल. मग राणीला वाईट वाटले व तिच्या मनातील इच्छा मनातच राहील. म्हणून त्यांना निर्बल करून परत पाठविण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप घेतले आणि भुभुकार केला. तो प्रचंड भुभुकार ऐकून सर्व शिष्य घाबरून स्वामींच्या आड लपून बसले आणि रक्षण करण्याकरिता गुरूला विनंती करू लागले. आपल्या शिष्यांचे अवसान गळालेले बघून कानिफनाथाने त्यांना पुष्कळ धीर दिला व सांगितले की हा तुमचे काहीही करू शकणार नाही. पुढे काय चमत्कार होतो ते धीर धरून पहा. तुम्ही अजिबात घाबरू नका. नंतर कानिफाने वज्रास्त्र मंत्रून फेकले. मारुतीने ते पाहिल्यावर त्याने लगेच आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकायला प्रारंभ केला. परंतु वज्रास्त्राच्या साहाय्याने पर्वताचे चूर्ण होऊन जाई. मग मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र निचेष्ट पडले. मग कानिफनाथाने कालिकास्त्र, अग्न्यस्त्र, वासवास्त्र, वायवास्त्र अशा एकपेक्षा एक वरचढ अस्त्रांची योजना केली. अग्न्यस्त्राला वायव्यास्त्राचे चांगले पाठबळ मिळाल्याने सगळीकडे गोंधळ उडवून दिला. कृतांत सर्वांना गिळायला आला अशी परिस्थिती उत्पन्न झाली. मग मारुतीने खूप प्रयत्न केले, पण ते सर्व व्यर्थ. त्याचे कानिफापुढे काहीच चालेना. तो जेरीस येऊन वायूला उद्देशून म्हणाला. मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस. हा अनर्थ पाहून कोणत्या बापास सुख वाटेल? मारुतीची ही विनवणी ऐकली आणि पुत्राच्या प्रेमासाठी वातास्त्र क्षीण झाले. मग कानिफाने मोहिनी अस्त्राची योजना केली. त्यामुळे मारुती काहीसा भ्रांत झाला. तरीही त्याने अग्न्यस्त्र समुद्रात झुगारून दिले. त्यामुळे समुद्राचे पाणी मात्र उकळू लागले आणि जलचर घाबरून गेले. मूर्तिमंत समुद्र येऊन पाहू लागला. तेव्हा कानिफा व मारुती यांचे जोरात युद्ध चाललेले त्याला दिसले. मारुती सर्व उपाय योजून कानिफाचा पराभव करू पाहत होता. परंतु कानिफाची शक्ती कमी झाली नाही. उलट मारुतीच मूर्छा येऊन जमिनीवर कोसळला.
तेव्हा स्वतः वायू पुत्रमोहामुळे मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध झाला आणि तो पुन्हा युद्धाच्या तयारीला लागला. ते पाहून वायूने त्याचा हात धरला व त्याला सांगितले, हे नाथ मोठे सबळ आहे. त्यांच्याशी तू युद्ध करू नको. पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती ते आठव. वाताकर्षण विद्या यांच्या हातात आहे. म्हणून त्यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. मैत्रीसारखी दुसरी युक्ती तरी मला दिसत नाही. मग समुद्राने व वायूने मारुतीला कानिफाजवळ नेले व मोठ्या प्रेमाने त्यांना भेटले. कानिफानेही प्रेमाने तिघांना नमस्कार केला आणि युद्ध करण्याचे कारण मारुतीला विचारले. त्यावर मारुती म्हणाला, मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास श्रीराज्यात पाठवले, पण हे लोक त्याला उपदेश करतील आणि येथून त्याला आपल्या देशाला घेऊन जातील. म्हणून मी युद्धास आरंभ केला. दुसरा कोणताही हेतू माझ्या मनात नव्हता. मच्छिंद्रनाथास त्रास देणार नाही असे मला वचन देऊन त्यांनी खुशाल श्रीराज्यात जावे. मारुतीचा शब्द कानिफाने मान्य केला. त्याला हवे ते वचन दिले. मग अग्नी, वायू व मारुती समाधानाने आपल्या स्थानी गेले. रात्री तेथेच मुक्काम करून पहाटे कानिफा आपल्या शिष्यांसह राजद्वारी गेला. तेव्हा रक्षकांनी चौकशी करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ नावाचा जती आल्याची गोष्ट राज्यसभेत कळवली. मच्छिंद्रनाथ दचकले. गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यायला आला असला पाहिजे असे वाटून मच्छिंद्रनाथाला वाईट वाटले. आता तो आपल्याला इथे राहू देणार नाही आणि आपणही या विषयउल्हासाच्या सुखाला अंतणार असा विचार त्यांच्या मनात येऊन तो उदास झाला. मग त्यांना गावात न्यावे असा विचार करून मच्छिंद्रनाथ पालखीत बसला आणि त्यांना भेटायला गेला. दोघांच्या भेटी झाल्या. मोठ्या थाटात त्या सर्वांचे स्वागत केले गेले. भरजरी गालिच्यावर सर्वांना बसवले. मग एकमेकांची विचारपूस झाली. दोघांचे पुष्कळ बोलणे झाले. मच्छिंद्रनाथाने त्यांस हत्तीवर बसवून मोठ्या आदराने गावात आणले व एक महिनाभर आग्रहाने ठेवून घेतले. श्री नवनाथ कथासार अध्याय पंधरा समाप्त होत आहे.